आज आपण पनीर टिक्का बनवणार आहोत. आपण हे गॅसवरच बनवणार आहोत, पण तुम्ही बघू शकता हा दिसायलाही एकदम हॉटेल रेस्टॉरंटमध्ये मिळतो तसाच आहे आणि चवीलाही तसाच लागतो. तर आपण सुरुवात करूया. इथं मी दही एक छोटी वाटी घेतलेलं आहे. आपण थोडं घट्टच घ्यायचं आहे इथं दही. तर ह्यामध्ये एक चमचा गरम मसाला, एक चमचा धने जिरे पूड, पाऊण चमचा आपण चाट मसाला टाकणार आहोत आणि एक चमचा लाल मिर्च पावडर आणि कलरसाठी आपण थोडा फूड कलर वापरणार आहोत, हे ऑप्शनल आहे. एक चमचा आलं लसूण पेस्ट घालायचे आहे आणि चवीनुसार आपण ह्यामध्ये मीठ घालून घेऊया. एक चमचा लिंबूचा रस घालणार आहोत आणि एक चमचा कसुरी मेथी, याने टेस्ट छान येते. आता ह्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे, तर आपण ते आता गरम करून घेऊया. एका कढईमध्ये मी दोन चमचे मोहरी तेल घातलेलं आहे. इथं आपल्याला मोहरी तेलच वापरायचं आहे आणि त्यामध्ये दोन चमचे आपण बेसन घालून कमी गॅसवर आपल्याला चांगलं हे बेसन भाजून घ्यायचं आहे. थोडासा याचा कलर चेंज झाला की आपण हे मिश्रण दहीच्या मिश्रणामध्ये आपण हे घालून घेऊया. हे आपल्याला गरम गरमच घालून घ्यायचं आहे. आता गरम आहे त्यामुळे आपण चमच्याने हे सगळं मिक्स करून घेऊया. आपल्याला हे चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथं आपलं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. तर ह्यामध्ये आपण शिमला मिरची आणि कांदा घालून घेऊया. मी याचे मोठे मोठे तुकडे करून घेतलेले आहेत. हे आपण सुरुवातीला व्यवस्थित लावून घेऊया. आपल्याला सगळं एकदम मिक्स करायचं नाही आहे, आपण पनीर नंतर घालणार आहोत. सुरुवातीला भाज्याच आपण मिक्स करून घेऊया. हे चांगलं मिक्स झालं की आपण त्यामध्ये पनीर घालून घ्यायचं आहे. आपलं आता हे व्यवस्थित कोटिंग लागलेलं आहे सगळ्या भाज्यांना. तर आपण आता ह्यामध्ये पनीर घालून घेऊया. मी इथं पाव किलो पनीर घेतलेलं आहे, त्याचे पण मी मोठे मोठेच तुकडे केलेले आहेत. हे आपल्याला हलक्या हाताने हळूवारपणे मिक्स करून घ्यायचं आहे. इथं आपल्याला पनीर तुटून द्यायचं नाही आहे, त्यामुळे आपण हळूवारपणे मिक्स करून घेणार आहोत. इथं आपल्याला पनीर पॅकेटमधलंच यूज करायचं आहे, ते थोडंसं कठीण असतं. मलाई पनीर आपल्याला यूज करायचं नाही आहे. आपण इथं आता मिक्स झालेलं आहे, तर मध्ये जागा करून घेऊया वाटी ठेवायला. इथं आपण स्मोकी फ्लेवर येण्यासाठी कोळशाची धुरी देणार आहोत. तर इथं मी कोळसा घेतलेला आहे गरम करून, त्यामध्ये दोन ते तीन थेंब आपल्याला तुपाचे टाकायचे आहेत आणि झाकून ठेवायचं आहे. एका मिनिटानंतर आपण ही वाटी काढून घेऊया आणि हे अर्ध्या तासासाठी मॅरिनेशनसाठी ठेवून देऊया. आता अर्ध्या तासानंतर आपण हे करायला घेऊया. मी इथं ग्रिल स्टिक घेतलेली आहे, कबाब स्टिक. तुम्ही जर लाकडी स्टिक यूज करत असाल तर ती तुम्ही करण्याआधी अर्धा तास पाण्यात भिजत ठेवा, म्हणजे ती गॅसवर जळणार नाही. आता आपण सुरुवातीला ह्यामध्ये भाजीचं एक पीस घालून घेऊया, नंतर पनीर घालून घेऊया. असंच आपल्याला सगळं लावून घ्यायचं आहे एक एक करून. आपण एक भाजी आणि एक पनीरचा तुकडा घालतोय, त्यामुळे पनीर घट्ट बसून राहील आणि आपलं निसटणार नाही खाली. तर आपल्याला सगळं असंच लावून घ्यायचं आहे. जर तुम्हाला असं नसेल करायचं तर तुम्ही तव्यावरती सुद्धा हे सगळे पीस भाजून घेऊ शकता, ते पण खूप टेस्टी लागतं. आपण आता सगळ्या भाजीचं पीस आपण व्यवस्थित लावून घेऊया. सुरुवातीला आणि लास्टला थोडी थोडी आपण जागा ठेवणार आहोत आणि असंच आपल्या सगळ्या स्टिक तयार करून घेणार आहोत. मी इथं सगळ्या स्टिक तयार करून घेतलेल्या आहेत. तर आता आपण हे गॅसवर भाजून घेऊया. आपण हे डायरेक्ट गॅसवर भाजून घेणार आहोत. आपल्याला सगळीकडून फिरवून फिरवून व्यवस्थित सगळ्या बाजूनी भाजून घ्यायचं आहे. आपल्याला इथं पनीर जास्त पण भाजायचं नाही आहे, नाहीतर पनीर कठीण होतं. आपलं आता पनीर झालेलं आहे भाजून. असंच आपल्याला सगळं पनीर भाजून घ्यायचं आहे. इथं मी सगळं पनीर भाजून घेतलेलं आहे. आपण आता प्लेटमध्ये काढून घेऊया. आपण हे चमच्याने काढून घेऊया एक एक. इथं मी सगळं आता प्लेटमध्ये काढलेलं आहे. तुम्ही ग्रीन चटणीसोबत आता सर्व करू शकता. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. Thank you.